आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी सुदर्शन सुतार. सुरुवातीला ठळक घडामोडी. सातबारा उतार्यावरील फेरफार यापुढे केवळ ऑनलाईनच नोंदवला जाणार. उजनी ते सोलापूर समांतर जलवाहिनीमुळे शहराला 3 दिवसाआड पाणी पुरवठा शक्य, पालकमंत्री जयकुमार गोरे यांची माहिती. आषाढी वारीतील सोयीसुविधांसाठी शासकीय यंत्रणांनी योग्य समन्वय ठेवावा, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सूचना. आणि नीट परीक्षेत सोलापूरच्या अकित पटेल, रिद्धी मुळे, कशिश आंबेवाले यांचं यश. आता घडामोडी विस्तारानं. सातबारा उतार्यामधील चुकांच्या दुरुस्तीसाठी वापरण्यात येणाऱ्या 155 कलमांबाबत तहसीलदारांवर आता निर्बंध घालण्यात आले आहेत. यापुढे 155 कलमानुसार करण्यात येणारे आदेश ऑनलाईनच करावे लागणार आहेत. तसंच या आदेशानुसार आता ऑफलाईन फेरफार करता येणार नाहीत, असे स्पष्ट आदेश भूमी अभिलेख विभागानं काढले आहेत. या निर्णयामुळे सातबारा उतारा दुरुस्तीच्या आदेशावर पारदर्शकता येणार आहे. तसंच फेरफारांची नोंद कशी आणि कुणी केली याची ऑनलाईन पडताळणीही शक्य होणार आहे. उजनी ते सोलापूर समांतर जलवाहिनीतून शहराला अतिरिक्त पाणी उपलब्ध होणार आहे. त्यामुळे शहराला 3 दिवसाआड पाणीपुरवठा शक्य आहे, अशी माहिती पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी काल पत्रकारांशी बोलताना दिली. उजनी सोलापूर समांतर जलवाहिनीतून सोरेगाव जलशुद्धीकरण येथे काल पाणी पोहोचलं. या केंद्राची पाहणी पालकमंत्री गोरे यांनी केली, त्यावेळी ते बोलत होते. 830 कोटी रुपयांच्या या प्रकल्पातून अंतर्गत वितरण व्यवस्था सुधारून शहराला दररोज पाणीपुरवठा करण्याचा आमचा प्रयत्न आहे, असंही गोरे म्हणाले. आमदार देवेंद्र कोठे, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यावेळी उपस्थित होते. आषाढी वारीसाठी येणाऱ्या पालखी सोहळ्यासह वारकरी भाविक यांना चांगल्या सोयीसुविधा पुरवा, शासकीय यंत्रणांनी त्यासाठी योग्य समन्वय ठेवावा, अशा सूचना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काल पुण्यात आयोजित बैठकीत दिल्या. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी दूरदृश्य प्रणालीद्वारे यामध्ये सहभागी झाले. स्वच्छता, पाणी, वीज यावर भर द्या, जिल्हा परिषदेचा सेस फंड त्यासाठी वापरा, राज्य शासनही त्यासाठी आवश्यक तो निधी देईल, असंही उपमुख्यमंत्री पवार यावेळी म्हणाले. देशातील वैद्यकीय महाविद्यालयातील MBBS, BMS या वैद्यकीय अभ्यासक्रमाच्या पदवी प्रवेशासाठी घेण्यात येणाऱ्या नीट परीक्षेचा निकाल काल जाहीर झाला. त्यात सोलापूरच्या अकित पटेल याने 720 पैकी 560 गुण मिळवले. रिद्धी मुळे हिने 460 तर कशिश अंबेवाले याने 433 गुण मिळवत यश मिळवलं. सोलापुरातील 15 केंद्रावर 6453 विद्यार्थी या परीक्षेसाठी बसले होते.
पंढरपुरातील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरातील संभाव्य कॉरिडॉरच्या विरोधात तीर्थक्षेत्र बचाव समितीनं काल अभिरूप मतदान घेतलं. त्यात 458 मालमत्ताधारकांनी कॉरिडॉरच्या विरोधात मतदान केलं, तर 15 मालमत्ताधारकांनी कॉरिडॉरच्या बाजूनं मतदान केलं, तर 9 जण तटस्थ राहिले. पंढरपुरात येणाऱ्या वारकऱ्यांना चांगल्या सोयीसुविधा देण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कॉरिडॉरची घोषणा केली आहे. पण या कॉरिडॉरला परिसरातील मालमत्ताधारकांतून विरोध होत आहे. उजनी पाणलोट क्षेत्रात पुन्हा पावसाला सुरुवात झाल्यानं दौंडचा घटलेला विसर्ग पुन्हा वाढला असून उजनी धरणाची पाणी पातळी आता 50% चालली आहे. दौंडकडून धरणात 16,445 क्युसेक इतका विसर्ग सोडला जात आहे. परिणामी पाणी पातळी झपाट्यानं वाढत आहे. सध्या धरणात 86.30 TMC एकूण पाणीसाठा असून 22.64 TMC उपयुक्त पाणीसाठा आहे. तर या पाण्याची टक्केवारी 42.26% एवढी झाली आहे. गतवर्षी याच कालावधीत एकूण पाणीसाठा 36.24 TMC होता. गतवर्षीच्या तुलनेत यावर्षी 49 TMC पाणीसाठा अधिक आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात इंजिनिअरिंगशी संबंधित असलेल्या बीटेक अंतर्गत 8 नवीन अभ्यासक्रमांना All India Council for Technical एज्युकेशनची मान्यता मिळाली आहे. आता बीटेक अंतर्गत यामध्ये artificial intelligence and machine learning, biotechnology, chemical technology, cyber security, data science, food technology, nano science and technology या अभ्यासक्रमाचा समावेश करण्यात आला आहे. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारातील सर्वच दुकानात सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याचे आदेश सभापती दिलीप माने यांनी अडत व्यापारी संघटनांच्या बैठकीत दिले. त्याशिवाय परवान्यांचं नूतनीकरण करणार नाही अशी भूमिकाही त्यांनी घेतली आहे. बाजार समितीच्या कार्यक्षेत्रातील विविध व्यापारी संघटनांच्या पदाधिकाऱ्यांची बैठक सभापती माने यांच्या अध्यक्षतेखाली झाली. त्यावेळी त्यांनी हे आदेश दिले. बाजार समितीच्या धर्तीवर भाजीपाल्याचे लिलाव सकाळी आणि संध्याकाळी अशा दोन्ही वेळेस करावेत अशी मागणी व्यापाऱ्यांनी केली. त्यावर विचार करू असंही आश्वासन माने यांनी दिलं. सोलापुरातील एमआयडीसीतील आगीत मृत्युमुखी पडलेल्या कुटुंबियांच्या भेटीसाठी एमआयएमचे खासदार इम्तियाज जलील काल सोलापुरात आले होते. त्यांनी पीडित कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचे सांत्वन केलं. त्यानंतर आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना याप्रकरणी महापालिकेच्या दोषी अधिकाऱ्यांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी त्यांनी केली. तसंच देशात सर्वाधिक आत्महत्या महाराष्ट्रात होत असताना सरकार शेतकऱ्यांना कर्जमाफी का देत नाही असा प्रश्नही त्यांनी केला. उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर.
कोट्यवधी भारतवासियांच्या घराघरात पोचलेली, मनामनात रुजलेली सकारात्मक विचारांच्या लक्ष लक्ष दिव्यांनी तुमचं आमचं जीवन उजळून टाकणारी नादाचा श्वास आणि तेजाचा ध्यास घेऊन जगणारी आणि जगवणारी
आकाशवाणी. आकाशवाणी. आकाशवाणी.
तेजोमय नाद ब्रह्म
या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. सोलापूरला मिळालेला उद्योजकतेचा वारसा, भौगोलिक स्थान लक्षात घेता इथं उद्योगाच्या मोठ्या संधी आहेत. नव्या बदलांचा, तंत्रज्ञानाचा वेध घेत सकारात्मकता जोपासली तर सोलापूरला उद्योग वैभव प्राप्त होईल, असं मत महाराष्ट्र चेंबरचे अध्यक्ष ललित गांधी यांनी काल व्यक्त केलं. अमृतवेल फाउंडेशन, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ आणि प्रमोद साठे ग्रुपच्या वतीनं अमृतवेल बिझनेस टॉक शोचं आयोजन काल करण्यात आलं होतं. त्यावेळी ते बोलत होते. चेंबरचे उपाध्यक्ष रमाकांत मालू, व्यामसी लॅबचे एम केशवा रेड्डी यामध्ये सहभागी झाले. अमृतवेलचे संस्थापक धर्मेंद्र पवार, प्राध्यापक संतोष कदम, पत्रकार सागर सुरोसे यांनी मान्यवरांशी संवाद साधला. वेगाने बदलणाऱ्या तंत्रज्ञानासह सोलापूरमधील औद्योगिक संधी आणि आव्हानं यावेळी यामध्ये चर्चा झाली. सोलापूरहून पुणे आणि मुंबईला विमानसेवा देण्यासाठी स्टार एअर या कंपनीनं तयारी दाखवली आहे. तसंच डीजीसीएनंही तशी परवानगी या कंपनीला दिली आहे. तांत्रिक मंजुरीच्या प्रक्रियेनंतर साधारण ऑगस्टमध्ये या विमानसेवेला सुरुवात होईल, असं सांगण्यात आलं. संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज पालखी मार्गावर विविध सोयीसुविधा पुरवण्यासाठी महामार्गावरील ग्रामपंचायतींना राज्य सरकारकडून देण्यात येणारं अनुदान त्या त्या ग्रामपंचायतीच्या खात्यावर जमा करण्यात आलं आहे. यावर्षी पालखी सोहळ्यापूर्वी 20 दिवस अगोदर अनुदान मिळाल्यानं ग्रामपंचायतींना मोठा दिलासा मिळाला आहे. या पैशातून आता दिवाबत्ती, आरोग्य, पाणी आदी सुविधा देण्याची कामं करण्यासाठी ग्रामपंचायतींना पुरेसा वेळ मिळणार आहे. निवडणूक आयोगानं केंद्रस्तरीय मतदान अधिकारी यांना अधिक सक्षम करून बीएलओ ॲपमध्ये सुधारणा करण्यासह यादी सदोष बनवणं, ॲपमध्ये सुधारणा करणं या विषयावर राष्ट्रीय पातळीवरील प्रशिक्षण नुकतंच दिल्लीत घेतलं. त्यामध्ये उत्कृष्ट मतदान अधिकारी म्हणून बार्शीच्या अनिल देशपांडे यांचा गौरव करण्यात आला. महाराष्ट्रातून 132 अधिकारी यामध्ये सहभागी झाले होते. सहाय्यक निवडणूक अधिकारी किरण शार्दूल यांच्या हस्ते देशपांडे यांचा विशेष प्रमाणपत्र देऊन यावेळी सन्मान करण्यात आला. विंचूर तालुका दक्षिण सोलापूर येथे प्रीमियर लीग खो खो स्पर्धेतील अंतिम सामन्यात पंचाक्षरी प्रशालेनं विंचूर खो खो क्लबचा 1 गुणांनी पराभव केला. निर्धारित वेळेतील सामन्यात मध्यंतरास 2-2 आणि नंतर 4-4 अशी बरोबरी झाल्यानंतर जादा वेळेतील डावात पंचाक्षरी प्रशालेनं बाजी मारली. विंचूर आणि अंत्रुळ येथील पहिली ते सातवीच्या विद्यार्थी विद्यार्थिनींचे एक महिन्याचे प्रशिक्षण शिबिर घेऊन त्यांच्यातून 2 संघासह ग्रामपंचायत विंचूर आणि जिल्हा परिषद शाळा असे 4 संघ तयार करून सोलापूर अमेच्युअर खो खो असोसिएशनच्या माध्यमातून तुळशीराम शेतसंधी यांनी या स्पर्धा आयोजित केल्या होत्या. आता क्रिकेट. दक्षिण आफ्रिका संघानं 27 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर विश्व कसोटी अजिंक्यपद स्पर्धेचे विजेतेपद पटकावून चोकर्सचा डाग पुसला आहे. या संघानं शनिवारी ऐतिहासिक लॉर्ड्सवर सध्याचा विजेता ऑस्ट्रेलियाचा 5 गडी राखून पराभव केला. 1998ला चॅम्पियन ट्रॉफी जिंकल्यापासून हा संघ कसोटीत पहिल्यांदाच चॅम्पियन बनला आहे. सामन्याच्या चौथ्या दिवशी 282 धावांचं लक्ष्य त्यांनी 5 गड्यांच्या मोबदल्यात गाठलं. सामनावीर एडन मार्करामनं 136 आणि कर्णधार तेंबा बाउमानं 66 धावांचं योगदान दिलं.
आता तापमान. काल सोलापुरात नोंदलं गेलेलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये याप्रमाणे होतं. कमाल 33.3, किमान 24.6. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. सातबारा उतार्यावरील फेरफार यापुढे केवळ ऑनलाईनच नोंदला जाणार. उजनी ते सोलापूर समांतर जलवाहिनीमुळे शहराला 3 दिवसाआड पाणी शक्य, पालकमंत्री जयकुमार गोरे यांची माहिती. आषाढी वारीतील सोयीसुविधांसाठी शासकीय यंत्रणांनी योग्य समन्वय ठेवावा, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची सूचना. आणि नीट परीक्षेत सोलापूरच्या अकिद पटेल, रिद्धी मुळे आणि कशिश आंबेवालेंचं यश. याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडी संपल्या. नमस्कार. आता घडामोडी विस्तारानं.